अपात्र मला केलं हे तुम्ही मला सांगा मला तर काही पाहिजे का नाही एवढी मोठी कारवाई जबाब होते किंवा ज्याला अपात्र करतो त्याला साधी नोटीस नाही माहिती नाही हा काय प्रकार सुरू आहे म्हणजे कायदाही तुम्ही त्याचा सगळा ना संविधानाचा करून वारंवार जो प्रयत्न सुरू आहे प्रयत्न जातो भाजपाकडून हा अतिशय म्हणजे विचित्र घटना आहे का मीडियाला माहिती आहे मला माहित मला तर नोटीस पाहिजे तुम्ही विचारा ना ऑफिसला अधिकाऱ्याला का तुम्ही ज्याला अपात्र केलं त्याला नोटीस दिली का नोटीस तर लागेल मला तुम्ही सांगता तेरा मे ला आता तेरा मे तुम्ही सांगत असा तेरा ची नोटीस तेरा मे ला, ला मला अपात्र केला आहे असं म्हणतात तर काल मला नऊ जूनला विभागीय संचालकांना मला अध्यक्ष म्हणून नोटीस दिलेली आहे नऊ जूनला एकोणीस जून ची एकोणीस मे ची मला अध्यक्ष म्हणून ते मी तुम्हाला उद्या पत्रकार परिषद मध्ये सगळं सांगतो का हा नेमका काँग्रेस प्रणित भाजप भाजप प्रणित प्रणित असणारी काँग्रेस जिल्हा काँग्रेस याच्या माध्यमातून काँग्रेस आणि भाजप युती करून व्यवस्थित कशा पद्धतीनं गेम करायचा आणि आंदोलनातून तुम्ही भाजपची सत्ता आणि काँग्रेसचा वापर करून कशा पद्धतीनं मला या, या प्रकरणात वेळ जातं किंवा अपात्र करण्याचा जो प्रयत्न करताय तो सरळ असा आहे तर तुम्ही तुम्ही समजू शकता का आंदोलन झाल्याबरोबर माझ्या पत्राची शाखा नोटीस दिल्या जातं ते मला इथे भेटत नाही मीडियाला पहिले माहिती होते कसा दबाव तुमचा आहे हे लक्षात आलं असं त्या आता कोर्टात जाऊन न्याय देवता म्हणजे जो न्यायालय मध्ये आम्ही न्याय मागवून आम्हाला रिलीफ हा भेटणार आता ते कंटेम ऑफ कोर्ट पण करता येईल आता जो ज्यानं हे केला तो नागपूरचाच आहे निबंधक आणि तो एका मंत्र्याचा नातिक पण आहे कदाचित ते सगळे धागेदोऱ्या लक्षात येईल उद्यावर सव्वीस सगळी माहिती एक एक पूर्ण कशा पद्धतीनं चुकीची झाली कायदा कसा फायदा इथून लढला कशा पद्धतीचा आवाज दाखण्याचा प्रयत्न होतो आम्ही सकाळी तुम्हाला सांगितलं कायदा का एका अधिकाऱ्याने मला ते सांगितलं का सप्टेंबर पर्यंत बघुको कशा पद्धतीनं त्याला इथून समाप्त करायचा आहे कशा पद्धतीनं कारवाई करायची सर्व आता आणि हे अपेक्षितच होतं ना आम्हाला हे अपेक्षितच आहे आणि त्याच्यानं आंदोलन थांबणार नाही आम्ही शेतकरी शेतमजूर दिव्यांगासाठी ही लढाई आरपारची लढू ज्या स्तरावर जाईल त्या स्तरावर लढू तुम्ही सकाळीच होते की मला बँकेला सांगण्यात आलं तुम्ही आवाज बोलू नका तुमच्यावर कारवाई होऊ शकते त्यानंतर मला माहितच नव्हतं खरं तर मला मीडियाकडून पहिले एबीपी माझ्यावरून मला ते फोन आला आणि तिथून माहीत झालं का आपल्याला असं अपात्र आप करण्यात आलेलं आहे पण अद्यापही माझ्यापर्यंत कुठलीही नोटीस नाही ती नोटीस आल्यानंतर आम्ही कोर्टात जाऊ आणि त्याच्यावर उत्तर देऊ काही संचालक मंडळी सांगत होते की बाबा तुम्ही अशा पद्धतीनं बोलू नका आपल्याला बँकेच्या अध्यक्ष बोलून काढू शकतं म्हणलं बँक ही शेतकऱ्याची आहे आणि शेतकऱ्यासाठीच मी जर बोलत नसेल त्या अध्यक्षपदाची काही अर्थ उरत नाही आम्ही हे बोलत राहू आंदोलन सांगितलं अधिकाऱ्या ज्या अधिकाऱ्यानं मला सांगितलं त्या अधिकाऱ्याला मुद्दा म्हणून मला सांगायला लावला आहे हे लक्षात घ्या त्याच्यात हे मुद्दा म्हणून बोललेले जण आणि ते तिघे त्या अधिकाऱ्याला माहित होईल आणि तो अधिकारी मला सांगणार आणि म्हणूनच त्या म्हणजे अपष्ट धमकीच होती सर्व